नमस्कार. शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हटलं जातं. जो माणूस एकदा कोर्टाची पायरी चढतो त्याला कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं हे बऱ्याच जणांना, म्हणजे ज्यांनी कोर्टाची पायरी चढलेली आहे, तो अनुभव घेतला, त्यांना निश्चितपणे लक्षात येईल. विशेषतः बऱ्याचदा अनेक वकील हे फी घेतात, परंतु ते आपल्या अशिलाची बाजू मांडत नाहीत किंवा न्यायालयात उपस्थित राहत नाहीत, अशा प्रकारच्या तक्रारी नेहमी असतात. परंतु अशी तक्रार असली तरी पुढे करायचं काय हा अशिलासमोर नेहमी प्रश्न असतो. कारण वकिलांनी काहीही केलं तरी त्याच्यावर तक्रार कुठे करायची या संदर्भामध्ये मात्र अजूनही अज्ञान किंवा भीतीचं वातावरण होतं. परंतु आता एका केरळ उच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे की ज्या बार काउन्सिलकडे, म्हणजे वकिलांची संघटना असते, बार असोसिएशन असतं, ज्यांच्याकडे या वकिलांची नोंदणी असते, त्या सगळ्या बार काउन्सिल्स, बार असोसिएशन्स हे माहितीच्या अधिकारात आलेले आहेत, असा आणल्या पाहिजेत असा निर्णय केरळ उच्च न्यायालयाने दिलेला आहे. याचा परिणाम काय होईल? या सगळ्या असोसिएशन असायच्या त्यापूर्वी माहिती अधिकारामध्ये एखाद्या अशिलाने जर वकिलाची माहिती घ्यायचा प्रयत्न केला तर त्याला माहिती देत नव्हत्या, कारण त्याच्यामध्ये आपल्याला माहितीचा अधिकार लागूच नाही असं त्या म्हणत असत. परंतु आता मात्र केरळ उच्च न्यायालयाने आधी त्यांनी अशा संघटनेला नोटीस पाठवली, संघटनेनं उत्तर दिलं नाही, मग त्यांनी कलेक्टरला नोटीस पाठवली. कलेक्टरने असं सांगितलं की या सगळ्या संस्थांना जी जागा दिलेली आहे, जिथे या संस्था चालतात ती जमीन ही शासनाच्या मालकीची आहे, तिथलं कुठलंही भाडं ते देत नाहीत. शिवाय या सगळ्या संस्था वर न्यायालयाचं आणि इतर अनेक गोष्टींचं कंट्रोल असतं, त्यामुळे त्या माहिती अधिकारात येतात आणि त्यांनी माहिती अधिकारांतर्गत माहिती दिली पाहिजे असं केरळ उच्च न्यायालयाने म्हटलंय. आता हा निर्णय खरं म्हटलं तर सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे, परंतु अजूनही सगळे स्वीकारतील असं म्हणता येणार नाही. तरी आपल्यातल्या काही नागरिकांनी अशा प्रकारे आपल्या भागातल्या किंवा ज्याच्याशी आपला संबंध आहे असे वकील ज्या असोसिएशनशी संबंधित आहेत त्यांच्याकडे असा अर्ज करायला हरकत नाही. हळूहळू, कारण काय पारदर्शकता हा सगळ्या चांगल्या गोष्टींचा एक मूळ आहे. हळूहळू जर सगळ्यांनी माहिती अधिकार आपल्यालाही लागू आहे, आपलंही काही जबाबदारी बनते हे लक्षात घेतलं तर बऱ्याच गोष्टींमध्ये सुधारणा होईल, न्यायालयावरचाही ताण बराचसा कमी होईल आणि ज्या नागरिकांना आपल्यावर आपल्या वकिलाने अन्याय केला असं वाटतं त्यांनाही त्याच्यातून योग्य ती उत्तरं मिळून त्यांचंही समाधान होईल असं वाटतं. त्यामुळे नागरिकांनी आता आपापल्या बार असोसिएशनकडे या संदर्भात माहिती अधिकारात अर्ज करायला सुरुवात करावी ही विनंती आहे. धन्यवाद.